माझे मिस्टर, त्यांना livercirrhosis झाला होता. आम्ही मॉडर्न होमिओपॅथीमधून औषध घेतली आणि 3 महिन्यातच त्यांची तब्येत सुधरू लागली आणि रिपोर्ट्स पण नॉर्मल आले. नमस्कार, मी वडोदरा गुजरातमध्ये राहते. माझे मिस्टर, त्यांना livercirrhosis झाला होता. त्यांचे वय 36 वर्ष आहे. डॉक्टरांनी त्यांना लिव्हर ट्रान्सप्लांट करायला सांगितले होते. आम्ही खूप घाबरलो होतो. तेव्हा फेसबुकच्या माध्यमातून आम्हाला मॉडर्न होमिओपॅथीबद्दल कळलं आणि आम्ही तिथे गेलो. तेव्हा माझ्या मिस्टरांच्या पोटात पाणी होते, पाय सुजले होते, श्वास घेण्यास प्रॉब्लेम येत होता, भूक लागत नव्हती, हिमोग्लोबिन कमी झालेलं आणि चालायला प्रॉब्लेम येत होता. त्यांची परिस्थिती खूप गंभीर होती. आम्ही मॉडर्न होमिओपॅथीमधून औषध घेतली आणि 3 महिन्यातच त्यांची तब्येत सुधरू लागली आणि रिपोर्ट्स पण नॉर्मल आले. त्यांना लघवी करण्यास प्रॉब्लेम येत होता, तो आता बंद झाला आहे. भूक लागत आहे, हिमोग्लोबिन वाढलेलं आहे. हळूहळू त्यांचे सगळे प्रॉब्लेम ठीक झाले. मॉडर्न होमिओपॅथीच्या औषधामुळे ते आता बरे झाले आहेत. ते आता जिमला पण जातात, जेवण करतात आणि फिरू शकतात. Thank you modern homeopathy.
Modern होमिओपॅथीचा उपचार सुरू करण्यापूर्वी त्यांच्या USG रिपोर्टमध्ये ग्रॉस असायटिस होता, म्हणजेच पोटामध्ये जास्त प्रमाणात पाणी तयार झाले होते आणि लिव्हरचा आकार कमी झाला होता व cirrhosisचे बदल दिसत होते. तसेच स्प्लीनचा आकार वाढला होता. ऑक्टोबर 2024च्या ब्लड रिपोर्ट्सनुसार हिमोग्लोबिन 7.1, SGOT 93, total bilirubin 4.24, albumin 2.4, alkaline phosphatase 187 होते. मॉडर्न होमिओपॅथीचा उपचार सुरू केल्यानंतर जानेवारी 2025च्या ब्लड रिपोर्ट्सनुसार हिमोग्लोबिन वाढून 8.1 झाले. SGOT 27, SGPT 11, total bilirubin 1.3, albumin 2.95, alkaline phosphatase 148 झाले. SGOT, SGPT, bilirubin कमी झाले आणि प्रोटीन वाढले, जे लिव्हरच्या कार्यात सुधारणा दर्शवते. आधी जिथे पोटात जास्त सूज आणि पाणी साठायचे, आता ते बंद झाले आहे. त्यांचे वजन आणि लघवीचे प्रमाण वाढले आहे. भूक नॉर्मल झाली आहे आणि आता त्यांना आधीसारखा पिवळेपणा आणि अशक्तपणाही नाही. मॉडर्न होमिओपॅथीच्या उपचारानंतर ते आता आनंदी आणि निरोगी जीवन जगत आहेत.